इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारा तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तू जातील झकमार घर गंमत करून?
नाही जाणार तिकडे फक्त.
नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
अचानक एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
त्यांना वाटतं
सापडला तुला तुला हो,
नाही काय केलं मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही.
झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा
अरे गावात
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट
राहायचं आपल्याला,
आपण काय म्हणलं?
झकमार का
गावात राहायचं विरोध करू नको माझ्या
अहो
झकमार तुला लाज कधी वाटतं?
मामाला.
विरोध नाही.
हराम करतो तो लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय एवढं
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर
एवढं मामा पिसळत नाही तर कोणावर कधी गावात. तो काहीतरी म्हणला
मला दर्शन मला करू नको. तू अजून नीट झकमार तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतल्या. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वाट्या माझा बस काय बोलतो माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतो थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेतावता काय?
हे काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
अहो, काय काय झालं?
काय काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
ह्याच्या वर दहा मामाच्या दारात जायचा मामा असं तसं मामा तसं असं.
पाच मिनिटं लागते नाही का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या मामाला विरोध चालतो
आपण काय बोललो मी?
तू झक मारायला तू जायत ना हराम कोण नाही तर मार खायचं तुला सांगतो तुला.
म्हणल्या. जातो तू, जातो जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा.
जाते विशेष.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोल त्याला बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
काय झालं त्याला?
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या वॉटर टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ.
आपल्याला गावात वागायचे.
हराम करू सावंत त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात गाव करा तुम्ही पण गावात
नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का ॲट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी
तुला दिलं तरी
तू का
कोण काय करतोय
ग बाई माझं
बस, तू का बस, तू शांत बस.
तेव्हा? हा.
आम्ही बोलतोय शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय खाली इकडे इकडे.
तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही, जातोय.
चल जा. तूच एकला इरूत चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादरचोदी करतोय. हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला इरूत चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादर्शात ही सगळी येत नाही, मादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.